शी शी गाडडा. शी शी. अरे बास आता गाडडा.
हो सर, काय करताय? काखेत काय पावडर लावताय?
काय माहिती तुमचा कॅमेरा कधी कुठं घुसल काय आपला काय माहिती हो. आपण सगळीकडनं तयार असलं बरं आहे ना. हा
अहो सर, हा कुकरी शो आहे, हॉरर शो नाही तुमच्या काखेत अँगल लावायला.
ओ मॅडम बोला ना, ह्याला चालू करा लवकर, काय आहे ते आपलं.
हा ओके ओके, करू करू.
हा
हा बने रेडी?
हो, रोल कॅमेरा ऍक्शन
नमस्कार, मी प्रणिता तुम
हे एक मस्त केलं हा, म्हणजे सुरुवातीला जी ट्रक भरून माती खाल्लात ना नस्कमार बोलून, एक भारी केलं तुम्ही ना.
सर सॉरी ना, परत घेते परत घेते.
करा आपला काय आहे, करा करा. हा
बने रेडी?
ऍक्शन.
नमस्कार, मी प्रणिता तुम्हा सर्व खादाडांचं स्वागत करते आपल्या शो मध्ये, ज्याचं नाव आहे मम्मम तुमचा शो आमचा.
ए ए ए ए ए ए हे काय मम्मम तुमचा म्हणजे
लहान मुलाला जेव्हा भूक लागते तेव्हा तो काय मागतो?
मम्मम आ अच्छा
तर मम्मम म्हणजे मम्मम मध्ये सगळे खाद्यपदार्थ आले, बरोबर? तर हाच हाच इनोसन्स वापरून आम्ही आमच्या शोचं नाव ठेवलंय मम्मम तुमचा शो आमचा.
अच्छा असं आहे ते मम्मम तुमचा.
<laughs> आणि त्याचं काय ना सर, आज की नाही आपला हा अडीचशेवा एपिसोड आहे, पण असला फालतू जोक ना कधीच कोणी विचारला नव्हता.
अरे वा वा, भारी भारी. अच्छा हा नाही अडीचशे एपिसोड झाले तुमचे?
फक्त शूट झाले, कुठला चॅनल दाखवायला तयार नाहीये.
चला तर मंडळी, आज आपण सुरू करूया आपल्या आजच्या भागाला आणि आज आपण आलोय हॉरर भोजनालयात.
ए ए चालतंय असा हॉरर लिहिलंय ते, हरहर भोजनालय. हा मग मी असं काय डरावणार आहे काय? काय बाई तुम्ही? हा नाही ते चालतंय आपल्याला, काय असं हे नाही, चालतंय तुम्ही घ्या ते.
सॉरी सर, परत परत घेते परत घेते. तर मंडळी, आज आपण आलोय हर हर भोजनालयात आणि आता आपण मुलाखत घेणार आहोत या हॉटेलचे मालक म्हणजेच रवांडे सर यांच्यासोबत.
अडीचशे नाही अडीच हजार एपिसोड झाले तरी कोण घेणार नाही चॅनल. मॅडम ते रवांडेकर लिहिलंय का? ते खांडेकर आहे ना तो, र आणि व मध्ये डिझाईन म्हणून जोडलं नाही हो, तो एकत्र झाल्यावर ख होतोय तो. हा खान दे ढेकर, खान ढेकर असं आहे ते.
हा हा, वा वा वा.
तर आज आपण गप्पा मारणार आहोत या हॉटेलचे मालक म्हणजेच खांडेकर सरांसोबत. सर, तर मला सांगा तुमच्या या हॉटेलची खासियत काय आहे?
आमच्या हॉटेल म्हणजे अख्ख्या पंचक्रोशी तुम्हाला गावणार नाही बघा. म्हणजे आम्ही आमच्या हॉटेलाची काही सूत्र अशी एक ठरवून ठेवलेली आहेत. त्यातलं सर्वात पहिलं सूत्र ते म्हणजे ग्राहकांचा संतोष.
ए संतोष, अरे मेला का काय तिकडं? अरे अण्णा बाबा मिसळ, भूक लागली मला किती.
अरे आणायला लावला.
हा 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 ढ- ढवा हा ए, ढ- ढवा आमचे मित्र आहेत ते, काय नाही आमचे मित्र आहेत ते. बाकी काय. मी आमच्या हॉटेलबद्दल सांगत होतो. म्हणजे आमच्या हॉटेलाची जी सूत्र आहे ती ते अख्ख्या पंचक्रोशी तुम्हाला गावणार नाही बघा. म्हणजे आमच्या हॉटेलचं दुसरं सूत्र आहे ते म्हणजे ग्राहकांचा अमूल्य वेळ.
अरे एक तास झालाय. अरे पोटातले कावळे वरडून वरडून मेले माझ्या पोटात. पोटातले कावळे वरडून वरडून मेलेत.
हा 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 ढमा
नाही काय करू काय मी आता? किती भूक लागली मला.
हा हा ढमा
हे हे खरकट कोण स्वच्छ करणार?
नाही ते करूया आपलं काय ते करतो लगेच. ए ए संतोष, अरे दे ना, ए ढमा साहेबांना दे लवकर. हा
गौरव.
मिसळ.
अरे तू फिल्मच्या प्रमोशनला आलायस ना, मग कशाला छोटे छोटे रोल करतोयस?
हो, मी छोटे रोल करतो आणि फिल्म सुपरहिट होते. विचार कर, जर मी तीन तासाची फिल्म केली तर काय होईल?
दारू पिऊन आले तू म्हणून ते असं करते, ते लक्ष देऊ नका.
अच्छा अच्छा,
मी माझ्याबद्दल सांगत होतो.
हा
म्हणजे तुम्हाला सांगू, मी माझ्या स्वतःबद्दल सांगायचं झालं म्हणजे मी एक स्वतः एक उत्कृष्ट असा शेफ आहे. मी म्हणजे स्वतः असा एक उत्कृष्ट असा कुक आहे. मी स्वतः उत्कृष्ट आचार्य आहे. खा ना काय ते? खा ना गप्पने. हसतो कशाला ढमाळ्या?
ढमाळ्या
सर, तुम्ही ग्राहकांशी असं बोलता?
नाही हो, मी सांगितलं ना, आमचे दोस्त आहेत ते, मित्र आहेत आमचे, असं काय नाही, आमचे दोस्त आहेत ते. आम्हाला तुम्ही आम्ही म्हणजे सांगतोय की इथे आमच्याकडे ना असे मोठमोठे सेलिब्रिटी येतात जेवायला. म्हणजे इथं कुठं शूटिंग असेल ना, पहिलं आमच्या हॉटेलात येऊन जेवतात. मी तुला दाखवतोय बघा, हे बघा आमच्याकडे फोटो काढलेत मी त्यांच्याबरोबर. हा बघा, हा पहिला सेल, ओळखा बघू कोण आहे ते सेलिब्रिटी.
सिद्धार्थ सर,
हो मग आणि एक एक अजून एक आहे, हे बघा.
ह्यांना कोण नाही ओळखत? महेशजी यांच्यासोबत फोटो काढला तुम्ही?
हो स्वतः आले होते आमच्या इथे मिसळ खायला.
वाव
माणूस एवढा गोड बोलतोय, मिसळ एकदम माइंड बॉबलिंग आहे.
वा वा वा. तर रसिका हो, तुम्ही बघू शकता की सरांच्या प्रेमापोटी आणि त्यांच्या हॉटेलच्या चवीपोटी इथे खूप
मॅडम माझे पण फोटो बघा की. हे बघा माझा हा फोटो और सुपरस्टार रजनीकांत त्यांच्यासोबत आहे. आणि हे बघा अमिताभ बच्चन सर त्यांच्यासोबत पण आहे मी. अहो हे तर काहीच नाही, तुम्हाला हा दाखवतो. हे बघा, अहो हे टायटॅनिकचे हिरो.
हो
हा ते आमच्या घरी भाकरी खातेत. हा Robert De Niro आणि हा हा छोटा नागडा मुलगा त्यांच्या कमरेवर बसलाय. कोण आहे सांगा?
कोण आहे, कोण आहे?
अहो मी आहे, मी.
वाव ढमाळ, तुम्ही किती भारी फोटो आहे.
हा मग
अहो मॅडम, या हॉटेल मालकापेक्षा ना एक्सक्लुझिव्ह फोटो या ढमाळांकडे आहेत, भारी आहे ते.
हा खरंच, म्हणजे कुठून आणला तुम्ही फोटो?
ज्यांच्याकडून ह्यांनी आणलेत ना त्यांच्याकडनं.
म्हणजे म्हणजे
अहो म्हणजे ओळखा पाहू ग्राफिक अँड डिझायनिंग, तो दशरथ आहे ना, त्याचा स्टुडिओ आहे, तो एडिट करून देतो.
ते जाऊ दे ना, ते ह्याचं सोडून दे आपला. हे धमाल स्पेशल पुलाव पार्सल करायला सांगू का आम्ही तिकडे? माग
नको, माझं माझं मी जाताना त्या ओरिजिनल हॉटेलमधनं घेऊन जातो.
एक मिनिट, ओरिजिनल हॉटेलमधून म्हणजे?
अहो ह्यांच्याकडे काय किचन बिचन नाहीये काय?
मग
आपण ऑर्डर देतो ना ते ओरिजिनल हॉटेलमधनं आणतात पार्सल आणि आपल्याला देतात.
हे बघ ढमाळ, तू अरे मिसळ द्या ना बाबा ह्याला, द्या अजून एक्स्ट्रा मिसळ द्या.
हा काल राहिलेले वाटाण्याची आमटी शिल्लक असेल ती दे तुम्हाला.
अरे बाबा गप ना जरा, गप गप जरा, गप गप रा.
हो मॅडम, जरा इकडे इकडे. या फालतू हॉटेल मालकाच्या बाईट्स घेण्यापेक्षा ना ते आपण ढमाळांच्या बाईट्स घेऊ. त्यांच्या बाईट्स मध्ये ना स्पाइस आहे, स्पाइस. त्यांच्या बाईट्स आपण जर घेतल्या ना, कुठला ना कुठल्या चॅनलला आपला शो पास झाला समजा.
वा बने, काय ग्रेट आयडिया सुचली तुला. करेक्ट. आपण ना काय करू माहितीये का, त्या ढमाळ्यांना ना आपल्याकडे घेऊयात. हा लगेच.
हो, लगेच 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 लगेच.
ऐक ऐका ना.
एक्सक्यूज मी ढमाळ सर, तुम्ही आम्हाला जरा बाईट्स देऊ शकता का?
हा ह्या ह्या हॉटेलमध्ये नाही देणार, त्या अण्णांच्या हॉटेलमध्ये जाऊ, तिकडं मी लय भारी बाईट देऊ शकतो.
ओके चालेल चालेल, चल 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 लवकर चल, चल, चल
ओ नाही हो, मी जेवायला दिला हो, ऐका ना हो, अहो
चला ए, चला
लवकर लवकर. बने
मी जेवायला दिला
चला.
खूप खूप भारी बाईट्स घेणार आहोत आपण.
हो, ऐका ना हो.
आणि सर.
अरे.